खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरवण्यासह मनाला तृप्ती देणाऱ्या माफक दरात अनलिमिटेड शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची मेजवानी. सोबत कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा, अस्सल मालवणी सोलकडी आणि मसाले भात, भाकरी आणि तंदुरी रोटी एकाच छताखाली. मांसाहारीमध्ये अंडी, चिकन, मटन थाळी व प्लेट सिस्टीम आणि शाकाहारी थाळी उपलब्ध. एकापेक्षा एक लज्जतदार पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल मैत्री. पत्ता: आदर्श मंगल कार्यालय समोर, राजर्षी शाहू पुतळाजवळ, इचलकरंजी. टीप: आमची शाखा कोठेही नाही.
इचलकरंजी शहरातील सांडपाण्यामुळे पंचगंगा प्रदूषित होते आणि इचलकरंजी शहर परिसरात उभारण्यात येणाऱ्या 3 झेडएलटी अत्याधुनिक सीईटीपी प्रकल्पामुळे पंचगंगा नदीचे प्रदूषण थांबून इचलकरंजी शहराचा पाणी प्रश्न सुटेल, हे आमदारांनी केलेले वक्तव्य तदंत लबाडीचे व जनतेची दिशाभूल करणारे असल्याचा आरोप महाविकास आघाडीच्या वतीने पत्रकार परिषदेत करण्यात आला. त्याचबरोबर या प्रकल्पाच्या माध्यमातून सुळकूड पाणी योजनेला बगल देण्याचा प्रयत्न केला जात आहे का, असा सवालही उपस्थित करण्यात आला. पंचगंगा नदीचे वाढते प्रदूषण रोखण्यासाठी इचलकरंजी शहर व परिसरात 3 ठिकाणी अत्याधुनिक सीईटीपी प्रकल्प उभारण्यात येणार आहेत. प्रदूषण रोखण्याच्या दिशेने सातत्याने उचललेले पाऊल स्वागतार्ह असल्याचे नमूद करत शशांक बावचकर यांनी पंचगंगा प्रदूषणाचा इतिहास पाहता उगमापासून संगमापर्यंत तब्बल 171 ग्रामपंचायती, 2 महानगरपालिका व 1 नगर परिषद हद्दीतील सांडपाणी पंचगंगेत मिसळते. 2008 साली केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाचा अहवाल याबाबत वस्तुनिष्ठ माहिती देणार आहे. तर 2012 मध्ये इचलकरंजीत प्रदूषित पाण्यामुळे झालेली काविळीची लागण व त्यानंतर नेरी संस्थेचा अहवालही स्पष्टता दर्शवितो. शशांक बावचकर यांनी 25 वर्षात पंचगंगा प्रदूषण मुक्तीच्या केवळ घोषणा झाल्या आणि मंजूर योजना केवळ कागदावरच राहिली. असे असताना पंचगंगा प्रदूषण रोखू असे म्हणणे इचलकरंजीकरांची दिशाभूल करण्यासारखे आहे. मुळात माजी आमदार व विद्यमान आमदार व खासदार यांनी इचलकरंजी शहरासाठी 5 वर्षापूर्वी मंजूर सुळकूड योजना पूर्णत्वास नेण्यासाठी कोणतेही भरीव प्रयत्न केल्याचे दिसून येत नाही. पाण्यासाठी त्यांनी शहरात 100 शुद्ध पेयजल प्रकल्प, कृष्णा योजना बळकटीकरण, कट्टीमोळा डोमधून पाणी उपसा अशा प्रकल्पांना प्राधान्य देत मूळ सुळकूड योजना होणारच नाही याचाच प्रयत्न केला जात असल्याची टीका केली. सागर चाळके यांनी 2012 सालापासून इचलकरंजी शहरासाठी काळम्मावाडी, वारणा अशा वेगवेगळ्या योजना मंजूर झाल्या, परंतु एकही योजना पूर्णत्वास जाण्याच्या दृष्टिकोनातून सरकार अथवा लोकप्रतिनिधींकडून प्रयत्न झाले नाहीत.
हे अत्यंत खेदजनक आणि निषेधार्ह आहे. 2 महिन्यापूर्वी शहरात आलेल्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सुळकूड योजनेबाबत कोणतेही स्पष्ट भाष्य केले नाही. याचाच अर्थ सत्ताधारी मंडळी इचलकरंजीचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी सोडवावा या मनस्थितीत असल्याचे दिसत नाही. दोन्ही लोकप्रतिनिधींनी सुळकूड योजना पूर्णत्वासाठी शासन दरबारी पाठपुरावा करावा, त्यासाठी आम्ही सर्वजण पाठीशी राहू अथवा दुसऱ्या कोणत्या पर्यायातून इचलकरंजीला पाणी मिळणार याचा स्पष्ट खुलासा तरी त्यांनी करावा, असे सांगितले. यावेळी प्रकाश मोरबाळे, सयाजी चव्हाण, सदा मलाबादे, भरमा कांबळे, वसंत कोरवी, भाऊसाहेब कसबे, नागेश शेजाळे, प्रकाश सुतार, अमरजीत जाधव आदी उपस्थित होते.